अफजलखानाने कोणता विडा उचलला?
शिवाजी महाराजांना जिवंत पकडून किंवा मारून आणण्याचा.
प्रेमळपणाचे सोंग घेऊन अफजलखानाने शिवरायांना कोणता निरोप पाठवला?
तुम्ही माझ्या मुलासारखे मला भेटायला या. आमचे किल्ले परत द्या. मी तुम्हाला आदिलशहाकडून सरदारकी देववितो.
शिवरायांनी अफजलखानाशी युक्तीनेच सामना देण्याचे का ठरवले?
कारण अफजलखान तुफान ताकदीचा पोलादी पहारा होता. म्हणून शिवरायांनी अफजलखानाशी युक्तीनेच सामना देण्याचे ठरवले.
अफजलखानाच्या भेटीला जाताना शिवराय आपल्या सरदारांना काय म्हणाले?
आमचे काही बरे वाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका. संभाजीराजांना गादीवर बसवा बसवा. माँसाहेबांच्या आज्ञेत वागा. स्वराज्य वाढवा. रयत सुखी करा.
शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळताच तो चिडला.
कारण खानाला माहीत होते प्रतापगडावर चालून जाणे सोपे नाही. कारण तो किल्ला होता डोंगरात, भोवताली घनदाट जंगले. म्हणून तो चिडला.
विजापुरात हाहाकार का उडला?
अफजलखानाच्या पोरग्याने सांगितलेली बातमी ऐकून विजापुरात हाहाकार उडाला.
तानाजी हा कोकणातील या गावचा राहणारा होता.
उमराटे.
जयसिंगने नेमलेला उदयभान या किल्ल्याचा किल्लेदार होता.
कोंढाणा.
तानाजीच्या भावाचे नाव हे होते.
सूर्याजी.
कोंढाणा किल्ला कोणाच्या ताब्यात होता?
कोंढाणा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता.
कोंढाणा किल्ल्यासंबंधी जिजामाता शिवरायांना काय म्हणाल्या?
शिवबा कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही. तो परत घे.
आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे कोण म्हणाले?
तानाजी मालुसरे.
शेलारमामाने शिवरायांना रायबाच्या लग्नाचे आमंत्रण दिले त्यावेळी शिवराय काय म्हणाले?
शेलारमामा तुम्ही रायबाचे लग्न उरकून घ्या. कारण आम्ही स्वतः काही लग्नाला येऊ शकणार नाही. आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत.
सिंहगडावर सूर्याजी मावळ्यांना काय म्हणाला?
अरे तुमचा बाप इथे मरून पडला आहे आणि तुम्ही भागूबाईसारखे का पळता? मागे फिरा. मी कड्यावरचा दोरा दोरा कापून टाकला आहे. कड्यावरून उड्या टाकून मरा नाहीतर शत्रूवर तुटून पडा.
सिद्दी जौहरने टिंबटिंब गडाला चौफेर वेढा घातला.
पन्हाळ.
बाजीप्रभू टिंबटिंब बघून शिवराय गहिवरले.
स्वामी भक्ती.
घोडखिंड टिंबटिंब या नावाने इतिहासात अमर झाली.
पावनखिंड.
शिवरायांनी पन्हाळगडाच्या वेढ्यातून सुटका करून घेण्यासाठी सिद्दीला कोणता निरोप पाठवला?
लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो असा निरोप त्यांनी सिद्दीला पाठवला.
सिद्दी जौहर का चवताळला?
शिव शिवराय हातावर तुरी देऊन निसटल्याचे लक्षात येताच सिद्दी चवताळला.
विशाळगडात जाताना शिवराय बाजीप्रभूला काय म्हणाले?
आम्ही गडावर जातो. तेथे पोहोचताच तोफांचे आवाज होतील. मग तुम्ही ताबडतोब खिंड सोडून निघून या.
पन्हाळगडाच्या वेढ्यातून बाहेर पडण्यासाठी शिवरायांनी कोणती युक्ती योजली?
त्यांनी दोन पालख्या सज्ज केल्या. एकीतून शिवराय अवघड वाटेने बाहेर जाणार आणि दुसरीतून शिवरायांचे वेष धारण केलेली व्यक्ती राजदिंडी दरवा दरवाजातून बाहेर पडणार. पहिली पालखी शत्रू सैन्याला सहज दिसली दिसणार असल्याने ती पकडली जाणार आणि मग शिवाजीराजेच पकडले असे समजून शत्रू जल्लोष करणार.
इतक्यात शिवाजी महाराज अवघड वाटेने बाहेर जाणार.
बाजीप्रभूने शत्रूला घोडखिंडीत रोखण्यासाठी कोणती योजना आखली?
शब्बास माझ्या पट्ट्यानो, फेका आणखी दगड, ठेचा गनिमांना, होऊ द्या जोराचा मारा.
आदिलशहा भयंकर चिडला.
शिवरायांनी राजधानीसाठी टिंबटिंब निवड केली.
रायगडाची.
शिवरायांना राज्याभिषेक सन टिंबटिंबमध्ये झाला.
सोळाशे चौऱ्याहत्तर.
सोन्याच्या घागरीत कोणकोणत्या नद्यांचे पाणी भरलेले होते?
गंगा, सिंधू, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा व कावेरी या सात नद्यांचे आणि समुद्राचे पाणी भरलेले होते.
शिवरायांनी राज्याभिषेकापासून कोणता शक सुरू केला?
राज्याभिषेक.
शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे का ठरवले?
सर्व राजेरजवाड्यांनी या स्वराज्याला मान्यता द्यावी म्हणून शिवरायांनी राज्याभिषेकाची योजना आखली.
शिवरायांनी राजधानीसाठी रायगडची निवड का केली?
रायगड हा मजबूत किल्ला होता. रायगडावरून स्वराज्यावर नजर देखरेख करणे सोयीचे होते. शत्रूवर नजर ठेवणे सोयीचे होते. म्हणून शिवरायांनी रायगडाची निवड केली.
माँसाहेबांच्या डोळ्यातून आनंदाश्रू का वाहू लागले?
त्यांनी केलेल्या तीस वर्षाच्या कष्टाचे चीज झाले. शिवबाच्या जन्माआधीपासून त्या माऊलीने केलेल्या मनी धरलेले स्वप्न आज साकार झाले म्हणून डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले.
शा शाहिस्तेखानाने टिंबटिंब किल्ल्याला वेढा दिला.
पुरंदर.
शाहिस्तेखानाने पुण्यात डॅश टिंबटिंब मुक्काम ठोकला.
लाल महाल.
औरंगजेब बादशहाने शाहिस्तेखानाची रवानगी टिंबटिंब केली.
बंगालमध्ये.
शाहिस्तेखान खान कोणती गावे घेत पुण्याला आला?
शिरवळ, शिवापूर, सासवड अशी गावे घेत घेत शाहिस्तेखान पुण्याला आला.
शाहिस्तेखानाचे सैन्य हैराण का झाले?
मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे.
शाहिस्तेखानाला कोणती भीती वाटू लागली?
आज आपली बोटे तुटली, उद्या शिर कापून शिवाजी घेऊन जाईल अशी भीती वाट त्याला वाटू लागली.
औरंगजेब बादशहा शिवरायांना चिडला.
शिवरायांनी त्याच्या मुलखावर स्वाऱ्या केल्यामुळे.
शाहिस्तेखान खिडकीवाटे पळू लागला.
शैतान शैतान म्हणत शाहिस्तेखान खिडकीवाटे पळू लागला.
शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली.
चौथं.
शाहिस्तेखानाने लाल महालात.
व्यंकोजीराजे हे दक्षिणेतील टिंबटिंब जहागीर सांभाळून होते.
तंजावरची.
कुतुबशहाची टिंबटिंब ही राजधानी होती.
गोवळकोंडा.
शिवरायांचा व्यंकोजीराजांची भेट घेण्यामागे कोणता हेतू होता?
त्यांची भेट घेऊन स्वराज्याच्या कार्यासाठी त्यांची मदत मिळाली तर पाहावी असा हेतू शिवरायांच्या मनात होता.
शिवरायांनी व्यंकोजीराजांना कोणती गळ घातली?
स्वरा स्वराज्याच्या कार्यात व्यंकोजीराजांनी सहकार्य करावे अशी त्यांनी त्यांना गळ घातली.
शिवरायांनी व्यंकोजीराजांना पत्रात काय लिहिले?
परक्या शत्रूचा भरवसा धरू नये, पुरुषार्थ गाजवावा.
शिवरायांनी दक्षिण आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले.
मुघलांचे संकट स्वराज्यावर आले होते आले तर दक्षिणेतही एखादे मजबूत ठाणे असावे असा विचार शिवरायांच्या मनात आला. म्हणून शिवरायांनी दक्षिण आपल्या ताब्यात घेण्याचे ठरवले.
शिवरायांनी व्यंकोजीराजांना समजुतीची पत्रे पाठवली.
व्यंकोजीराजांचा पराभव झाला. आपल्या भावाच्या अशा वागणुकीमुळे शिवरायांना फार वाईट वाटले. म्हणून शिवरायांनी व्यंकोजीराजांना समजुतीची पत्रे पाठवली.
शिवराय बादशहाच्या दरबारात गेले त्या दिवशी औरंगजेब बादशहाचा टिंबटिंब वाढदिवस होता.
पन्नासवा.
आग्र्याहून येताना संभाजीराजांना टिंबटिंब एका सुरक्षित ठिकाणी ठेवले.
मथुरेत.
आग्र्याला जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार कोणाच्या हाती सोपवला?
जिजामातेच्या.
आग्र्याच्या कैदेत शिवरायांच्या बरोबर कोण कोण राहिले?
मदारी मदारी शंभूराजे.
आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी काय केले?
साधू व मौलावी यांना मिठाईचे पेटारे पाठवण्यास सुरुवात केली.
शिवराय औरंगजेब दरबारातून रागारागाने बाहेर का पडला?
त्यांचा मान पहिल्या रांगेत होता, पण औरंगजेब बादशहाने त्यांना मागील रांगेत उभे केले म्हणून शिवराय रागारागाने बाहेर पडले.
शिवरायांनी आपला आपली सुटका करून घेण्यासाठी काय युक्ती केली?
त्यांनी मदार मदारीला त्यांनी
दुर्गा
आपल्या आपल्या एका सैनिकाला पलंगावर झोपवले व मदारीस त्याचे पाय चेपवत बसवले आणि शिवराय आणि शंभूराजे एका एका मिठाईच्या पेटाऱ्यात बसले आणि निघून गेले.
दुर्गांचे म्हणजेच गडकोट किल्ल्याचे महत्त्व सांगणारा ग्रंथ.
आज्ञापत्र.
जलदुर्गांना असेही म्हणतात.
जंजिरा.
किल्लेदार.
किल्लेदार. किल्ल्याचे संरक्षण करणे व किल्ल्याचे संरक्षण करणे व कारभार करणे.
सबनीस.
सबनीस.